धुळे तालुक्यातील नेर गावाहून तीन किलोमीटर अंतरावर लोंढणाला येथे सुरत नागपूर महामार्गावर ऑइल प्लास्टिक दाणे घेऊन जाणारा ट्रक पलटी झाला असून यात कोणाची जीवितहानी झालेली नाहीये. तसेच गुजरात राज्याहून रायपूर छत्तीसगडकडे जात असलेल्या ट्रक क्रमांक सी जे शून्य चार जे डी अठ्ठ्याण्णव चाळीस सुरत नागपूर महामार्ग लगत असलेले धुळे तालुक्यातील लोंढणाला गावाच्या जवळ भरधाव वेगाने जात असताना रात्री अकरा ते बारा वाजेच्या सुमारास ड्रायव्हरच्या वाहनावरील ताबा सुटल्याने ट्रक हा रस्त्याच्या कडेला पलटी झाला आहे. तसेच ट्रक मधील नव्वद ऑइल ड्रम व दीडशे ते दोनशे प्लास्टिक दाण्याच्या गोण्या ह्या देखील रस्त्यावर पूर्णपणे पडलेल्या आहेत. तसेच ट्रक मालकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अपघातस्थळी नेर ओपी स्टेशनचे पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. तसेच अपघात झाल्यानंतर परिसरातील ग्रामस्थ यांनी धाव घेत ट्रक चालक व किन्नर यास ट्रकमधून बाहेर काढण्यात आले होते. अपघात झाला असल्या कारणामुळे एक साईडची वाहनाची वाहतूक विस्कळीत झाली असून अपघाताच्या स्थळावर नागरिकांनी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना रस्ता मोकळा करून वाहतूक ही नागरिकांच्या मदतीने सुरळीत करण्यात आली होती. mdtv news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.